व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, जमलेले माझ्या सर्व बं बंधू आणि भगिनींनो, माझं नाव शिल्पा रवींद्र डमाळे, जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून मी आली आहे. कविता म्हणजे हा माझा कविताचा पहिला अनुभव. मी यापूर्वी कधीही कविता केलेली नाही. जे अनुभव आपल्याला येतात ते पोटात असतात, ते मनातून ओठावर येतात आणि तेच कागदावर लिहिल्या जातात, त्यालाच आपण कविता म्हणतोय. आता ही कविता म्हणजे मला मागच्या आठवड्यामध्ये आम्ही तीन चार दिवस मी आणि माझ्या काही शिक्षक आम्ही सोबत आलेलो होतो आणि तीन चार दिवस आम्ही इथं थांबलेलो होतो. त्या कालावधीमध्ये आम्हाला जो काही अनुभव आला आहे तोच मी या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर चुकली तर क्षमा असावी. मायबाप सरकार करा की हो आता घाई, मायबाप सरकार करा की हो आता घाई, कारण मुंबई आम्हा परवडत नाही. चकरा मारण्यात दोन महिन्याचं मानधनही गेलंय, हे फक्त आतापर्यंतचा, यानंतर काय होईल तेही सांगता येत नाही. चकरा मारण्यात दोन महिन्याचं मानधनही गेलंय, हाती मात्र आमच्या अजून काहीही नाही आलंय. लेकरं आमची वाट बघताय घरी, लेकरं आमची वाट बघताय घरी, नका हिसको आम्हा गोरगरिबांची ही भाकरी. सहा महिन्यात केलंय आम्ही आमचं अस्तित्व निर्माण, सहा महिन्यात केलंय अस्तित्व निर्माण, मात्र तुम्ही होऊ नका हो बैमान. मर्यादा आम्ही ओलांडली नाही, मर्यादा आम्ही ओलांडली नाही आणि ओलांडणारही नाही. आणि यदा कदाचित जर ओलांडली तर आमचा इतिहासच वेगळा राहील. शब्द तुमचा तुम्हीच आठवा मुख्यमंत्री साहेब, शब्द तुमचा तुम्हीच आठवा आणि अकरा महिन्याचा gr मात्र आता लवकर पाठवा, आता अकरा महिन्याचा gr लवकर पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.